स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहेत. ही रेसिपी ना महाराष्ट्रामध्ये भंडाऱ्यामध्ये आवर्जून केली जाते आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडते, ती म्हणजेच डाळबट्टी. आता आपण त्याचे साहित्य पाहून घेऊ. तर मी काय केलेलं आहे, हे बट्टीसाठी दळून आणलेलं आहे आणि हे पीठ मी आधीच भिजून ठेवले असं घट्ट. तर त्याच्यामध्ये थोडी मका टाकलेली, थोडी हरभऱ्याची डाळ टाकलेली आणि गहू. जर तुम्हाला दळून न आणता बी घरी पण करता येते. आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, रवा घ्यायचा आणि थोडं डाळीचं पीठ टाकायचं, थोडं जिरे, ओवा, मीठ आणि तेलाचं मोहन घालायचं आणि असं घट्टसर चांगलं भिजून घ्यायचं. आता याला भिजून पण दहा मिनटं झालेले आहेत. तर आता आपण याच्या बट्ट्या तयार करू. आता हे पिठाचा असा एवढा गोळा तयार करून घेतला आहे मी. छोटी पोळी असते का तेवढा गोळा तयार केलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावू आणि लाटून घेऊ. आपल्याला पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. थोडा असं पीठ भिजलं ना तर छान मग लाटल्या पण छान जाते. पाच दहा मिनटं पीठ भिजू द्यायचं. यात आपण हे असं एवढं पोळीपेक्षा थोडं जाड लाटून घेतलंय, ही अशी साईज आहे. आता आपण याला तेल लावून घेऊ. आपल्याला या बट्ट्यांना एकदम लेअर पडतील अशा करायच्या, त्याच्यामुळे मी आता हे पद्धत सांगायला तुम्हाला, नक्की करून बघा. आता याला पण असं थोडंसं हेच आपल्या हाताला तेल असते ते फिरून घ्यायचं, कमी पडलं तर परत घ्यायचं. आता हा भाग पण दुमडून घ्यायचा, याला पण तेल लावायचं, हा पण घ्यायचा आणि हे असं झाल्यावर परत त्याला असं घेऊन हे मधला भाग दाबायचा नाही आपल्याला, म्हणजे मग मधला भाग जर दाबला ना तर लेअर पडत नाही, तर तो असा थोडा आल्हाद दाबायचा आणि हे साईडनं ना चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्याला उकडायला ठेवताना अशा उकलल्या नाही पाहिजे. हे असं दाबून घ्यायचं. हे पहा, ही अशी आपली बट्टी तयार आहे. आता मी ना अशा प्रकारे आधी करून घेते, नंतर मग एकदाच आपण याला उकडून घेऊ. हे अशा आपण बट्ट्या आता करून घेतलेल्या आहेत. आता ह्या चाळणीत उकडणार आहे ना, तर एवढ्या बसत्या का तेवढ्याच मी अशा आधी करून घेतल्यात. आता याला थोडंसं तेल लावलंय, म्हणजे आपल्या बट्ट्यांना उकडताना चिटकल्या नाही पाहिजे. आता आपण ठेवून देऊ.
अशा पाच बट्ट्या मी ठेवल्या. आता आता बट्ट्या उकडून घ्यायच्या ना, त्याच्यामुळे मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे, उकळी आली आहे चांगली. आणि पातेलं खराब होऊ नये म्हणून मी लिंबू पण टाकले अर्ध, कारण पातेलं आहे ना काळं पडतं, तर असं लिंबू टाकल्यावर काळं पडत नाही. आता हे असं चाळणीत तयार करून ठेवलेल्या आहेत बट्ट्या, चाळणीला तेल लावलेलं आहे. आता आपण याला उकडून घेऊ. अशी जे पातेल्यात तुमची चाळणी किंवा काय जे असेल ते बसेल का तर तेच ठेवायचं. आणि वर ताट पण असं चांगलं झाकून असं ठेवलं गेलं पाहिजे पातेलं पूर्ण. आणि आता याला आपण दहा मिनिटासाठी उकडणार आहे. आता आपले दहा मिनिटं झालेले, बट्ट्या उकडलेल्या, हे वाफ निघायला लागली. आता आपण काढून घेऊ. आणि अशाच आता काय करणार आहे आपण, ह्याच काढून घेतल्या की दुसऱ्या पण लगेच ठेवणार आहे. हे पहा छान उकाडलेल्या. आणि तुम्हाला जर अशा नसेल करायच्या ना, ह्याला ह्या कशामुळं करायच्या, ह्याला लेअर येते ना तर छान लागतात खुसखुशीत. जर अशा नसेल करायच्या तर आपण पोळ्याला उंडा करतो का तसा गोल उंडा त्याच्यात घालून गोल गोल उंडे करून आपण इडली पात्रात पण उकडून घेऊ शकता, त्या पण चांगल्या लागतात. आता आपण हे गॅस बंद करून हे काढून घेऊ. आता त्या काढून घेऊन मी अजून ठेवल्यात. आता राहिलेल्या मी अशाच करून घेते. आता यास उकडून घेतल्यात ना मी, तर थंड पण झालेल्या आहेत, काही काही गरम आहे तर त्या थंड व्हायला ठेवल्या. तर आपण आता याला कापून घेऊ. ह्या अशा बट्ट्या, एका बट्टीचे तीन किंवा चार, तुम्हाला जसं साईज पाहिजे तशी. आता तीन तीन काप करून घेतले मी. असं कापल्यावर ना हे तुम्हाला ह्या अशा लेअर दिसतात ना, तर ह्या तळल्यानंतर बी अशा लेअर पडतात, तर एकदम बट्टी अशी खुसखुशीत होते. सगळ्या याला असंच आहे हे. आता मी राहिलेल्या सगळ्या कापून घेते. कर बंद. आता तेल आपलं एकदम चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता आपण बट्ट्या ह्या सोडून देऊ तळायला. थोडंसं टाकताना काळजी घ्यायची, हातावर उडणार, थोडंसं जपून टाकायचं. आता जेवढ्या बसते तेवढ्या टाकते, कारण कढई छोटी ठेवलेली आहे. आणि चांगल्या अशा ब्राऊन कलर होईपर्यंत आपण तळून घेऊ, म्हणजे छान खुसखुशीत लागतात.
छान बट्ट्यात तळून निघलेले आहेत. आता आपण काढून घेऊ. कमी गॅस करायचा नंतर. आता काढून घेते. आता आपण दुसरं पण आता राऊंड टाकलाय. तर काय करायचंय, जर दळून आणायला जर वेळ नसेल ना तर घरचंच पीठ घेऊन त्याच्यात रवा, थोडं डाळीचं पीठ, ओवा, जिरे टाकायचे, तेलाचं मोहन टाकायचं आणि घट्ट असं भिजून पटकन बट्ट्या होत्यात. मग जे आपल्याला वेळ नसला तर तसं पण करू शकता. एकदा मी अशा केलेल्या आहेत ना, ते अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि बट्ट्या कशा झाल्यात ते मला कमेंट करून सांगा. आता आपण बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. आता बट्ट्यासोबत वरण लागणार तर ते आपण करून घेणार आहे. आधी मी काय केलेलं आहे, वरण शिजून ठेवलं होतं, आता याला हटून घेतलंय. असं घरची डाळ आहे ना, थोडंसं त्याच्यात डोळे ना ते दिसतंय, पण घरच्या डाळीचं वरण खूप छान लागतं ना. हे घरची डाळ आहे आणि असं वरण चांगलं गाळ शिजून घेतलंय, हटून घेतलंय. आता त्याला लागणारे मसाले पाहू आपण. टोमॅटो कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसण कुटून घेतलेला आहे. आपण जे नॉर्मल वरण करतो का पोळीबरोबर खायला तसंच वरण करायचं, छान लागतं. आता हा कांदा लसण मसाला घेतलाय मी दोन चमचे, दोन चमचे लाल तिखट घेतलंय, सांबर मसाला एक चमचा घेतलाय. सांबर मसाला टाकायचं, थोडं चविष्ट लागते मग वरण. धने पावडर घेतली, हळद आपण वरणात टाकलेली तर थोडीशी हळद घेतली, चवीनुसार मीठ टाकणार आहे. तेल टाकलेले कढईमध्ये, तेल गरम झाले. आता आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊ, कढीपत्ता टाकू, लसण कुटल्याला, थोडंसं हिंग टाकू. आता हिंगाची फोडणी बसलेली, लसण टाकलाय आपण, टोमॅटो टाकून घेऊ आता. आता टोमॅटो परतलाय, आपण कांदा लसण मसाला टाकू, लाल तिखट, सांबर मसाला, धने पावडर, थोडीशी हळद आपण वरणात टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आता चांगलं याला परतून घेऊ. आता चांगलं मसाले परतले, थोडंसं आपण मसाल्यामध्ये गरम पाणी टाकू आणि थोडंसं शिजू देऊ, मग वरण टाकू. आपण आता थोडी कोथिंबीर टाकू आणि पाणी टाकल्यावर आता हे सगळे मसाले मस्त शिजलेत. आता आपण वरण हटलेलं टाकून घेऊ.
आता वरण आपलं झालेलं आहे. गॅस बंद करून आपण वरणाला काढून घेऊ. अशा प्रकारे लेअरवाली डाळबट्टी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.